न पूछो जमाने से क्या है हमारी कहानी, न पूछो जमाने से क्या है हमारी कहानी, हमारी पहचान तो बस बस इतनी ही कि हम हैं हिंदुस्तानी, हम हैं हिंदुस्तानी. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी याला प्राशन करेल तोच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे म्हणणारे लोकमान्य टिळक. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस, असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस. अशा थोर नेत्यांचे स्मरण करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव श्वेता गणेश आटोळे. मी 9वी अ ची विद्यार्थिनी तुमच्या समोर प्रजासत्ताक दिनानिमित्त काही बोलण्यासाठी, माझी मनोगत व्यक्त करण्यासाठी उभे आहे. ते तुम्ही शांत पद्धतीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. प्रत्येक विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे आज प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर एका कायदा, राज्यघटना व एखाद्या कायद्याची गरज ही भारताला भासू लागली आणि त्यानंतर संविधान हे तयार केलं जाऊ लागलं आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान हे तयार झालं. मात्र 26 जानेवारी 1950 पासून हे संविधान हे अंमलात आणलं गेलं. परंतु आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं हे मात्र खरं झालं, पण ह्या स्वातंत्र्याचा आपण पुरेपूर वापर करतोय का, ह्याचा विचार देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. का तर आजची दुनिया ही फेसबुक आणि व्हॉट्सअपची. तुम्ही फेसबुक आणि व्हॉट्सअपने असलं कसलं वेड लावलंय हो तुम्हाला? म्हणून ह्या तरुणांनी आज उद्योगधंदे उभारायला हवे. देशाच्या आर्थिक परिस्थितीचा विकास करण्यासाठी तुम्ही हातभार लावायला लागला आणि लावायला हवा आणि त्या जागेवर तुम्ही काय करताय? फेसबुक आणि व्हॉट्सअप वापरताय. म्हणून या तरुणांना म्हणू इच्छिते, फेसबुक आणि व्हॉट्सअपवर असतील हजारो मित्र, फेसबुक आणि व्हॉट्सअपवर असतील हजारो मित्र, पण गल्लीत पुसत नाही एकही कुत्र, अशी तर तुमची अवस्था झाली हो. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याला, आपल्या देशाला हे स्वातंत्र्य की कोणाचा मोबदला नसून ते काही क्रांतिकारांच्या प्राणांनी मिळालेलं आहे. म्हणून हे क्रांतिकारांचे प्राण हे असेच जाऊ देऊ नका, त्या स्वातंत्र्याचा पुरेपूर वापर करायला हवा. आता मी मागच्या काही महिन्यात आपल्या इथे एक पाहुणे आले होते आणि ते पाहुणे ह्या मंडळींमध्ये देखील बसलेले आहेत. त्यांनी आपल्याला असा प्रश्न विचारला की आपल्या देशाला भारत, इंडिया, हिंदुस्तान असे का नावे देण्यात आले? पण किती दुर्दैवाची गोष्ट हो की आपल्यापैकी एक जणांना पण हे माहिती नाही की आपल्या देशाला ही नावे का देण्यात आली.
मी आज या गोष्टीचा उघड हे करते की आपल्या देशाला ही नावं का देण्यात आली. एका देशाला तीन किंवा तीन पेक्षा अधिक नावे असतील असे देश मात्र दुर्मिळ, पण भारत हा याच्यामध्ये अपवाद आहे. आणि भारताला ही नावे कशी देण्यात आली ह्याचा आपण इतिहास पाहू. भारतामध्ये एक नदी वाहते, ती म्हणजे सिंधू. आणि सिंधू नदीच्या पश्चिमेला पर्शियन कम्युनिटी ही राहत होती. आणि पर्शियन कम्युनिटीमध्ये सचा उच्चार नसून ती पर्शियन कम्युनिटी ही पचा सचा उच्चार ह असा करायची. म्हणजे आपली सिंधू नदी ही त्यांच्यासाठी हिंदू नदी होती. आणि स्थान म्हणजे एखाद्या स्थळाला, एखाद्या जागेला पर्शियन भाषेमध्ये स्थान असे म्हणतात. म्हणजे हिंदू ज्या ठिकाणी राहतात त्याला हिंदुस्थान असे म्हणत जाऊ लागले. आणि नंतर म्हणजेच आता हेच कळालं की हिंदुस्थान आपल्या देशाला नाव कसं पडलं. नंतर येऊया ते म्हणजे इंडियाकडे. इंडिया नंतर त्या पर्शियन कम्युनिटीची जागा ही ग्रीक लोकांनी घेतली आणि ग्रीक भाषेमध्ये त्या सचा उच्चार ई असा करायचे. म्हणजे पर्शियन लोकांसाठी जी आपली सिंधू नदी ही त्यांच्यासाठी हिंदू नदी झाली आणि ग्रीक लोकांसाठी ती इंदू झाली. म्हणजे इंदू आणि ग्रीक भाषेचं वैशिष्ट्य असं की प्रत्येक शब्दानंतर इया असा प्रत्यय जोडला जातो. म्हणूनच ग्रीक भाषेमध्ये इंदू इया असा शब्द निर्माण झाला आणि त्यानंतर त्याचा पूर्ण परत नंतर शब्दाचा उत्क्रांती झाली आणि तो शब्द बनला म्हणजे इंडिया. अशा रीतीने इंडिया आणि हिंदुस्तान हे शब्द आले, आपल्या भारताला मिळाले. आता नंतरचा शब्द म्हणजे भारत. भारत असं म्हटलं जातं की आजचा भारत हा पूर्वी भरत राजाच्या अधिपत्याखाली होता आणि त्यामुळे ह्याला भारत असे नाव देण्यात आले. जाता जाता एवढेच बोलून जाईल. लंडन देखा, पॅरिस देखा, लंदन देखा, पॅरिस देखा, सब देखा मेरी जान, सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.
हा, धन्यवाद. या गौरी कोकणे आणि श्वेता_आटोळे यासमोर आपणा दोघींसाठी महा ई सेवा केंद्राचे संचालक जितेंद्र निमाडे यांनी प्रत्येकी 100 रुपये दिलेले आहेत. परिवहन अधिकारी दत्तात्रय गाडवे साहेब यांना मी विनंती करतो की हे पारितोषिक त्या दोघींना द्यावं. 100-100 रुपये दिलेले आहेत. धन्यवाद. यानंतर इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे.